Uttar Pradeshची राजधानी Lucknowमधून एक धक्कादायक आणि अंगावरती शहारे आणणारी घटना समोर आली आहे. इथं वैद्यकीय निष्काळजीपणाचा अत्यंत गंभीर प्रकार घडला असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली. ही घटना केवळ एक वैद्यकीय निष्काळजीपणाचा प्रकार नसून संपूर्ण आरोग्य व्यवस्थेतील मोठ्या त्रुटींचा गंभीर पुरावा असल्याचं म्हटलं जात आहे. ज्याच्याकडे आपण जीव वाचवण्यासाठी जातो त्याच डॉक्टरनी रुग्णाच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न कसा केलाय? एका निष्काळजी चुकीमुळे एका महिलेच्या जीवनात 17 वर्ष दुःख कसं भरलं गेलं, हेच सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Lucknowच्या इंदिरानगर भागात राहणाऱ्या संध्या पांडे हिला गेल्या अनेक वर्षांपासून सतत पोटदुखीचा त्रास होत होता. संध्याच्या पतीने उपचार घेण्यासाठी अनेक स्थानिक डॉक्टरांकडे तिला नेलं. अनेक प्रकारची औषधं तिने घेतली, मात्र कोणत्याही उपचारानं काहीच फायदा होत नव्हता. तिला सतत पोटात काहीतरी टोचल्यासारखं होत असल्याची जाणीव होत होती. या 17 वर्षात कितीतरी वेळा ती याच कारणासाठी वेगवेगळ्या डॉक्टर्सकडे गेली आणि संध्याने वारंवार हेच प्रत्येक डॉक्टरला सांगितलं होतं. मात्र कोणत्याही डॉक्टरच्या डोक्यात तिच्या पोटात असं काहीतरी असेल याची कल्पनाही नसेल. त्यामुळे सुरुवातीला सर्व डॉक्टर्सनी नॉर्मल पोटदुखी असल्याचं समजून त्यांनी तिला पोटदुखीची औषधं दिली. तर एका डॉक्टरनं गॅस्ट्रिकची समस्या असल्याचं सांगितलं. तिने त्याच्यासाठी उपचार सुद्धा घेतला, पण त्रास काही कमी होत नव्हता. तर गेल्या महिन्यात तिचा त्रास प्रचंड वाढल्यानं संध्या हिला शेवटी मोठ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि डॉक्टरांनी सखोल तपासणी करत एक्सरे काढण्याचा सल्ला दिला. मात्र जेव्हा तिचा एक्सरे रिपोर्ट आला तो पाहून सर्वांना मोठा धक्का बसला. सर्वजण सुन्न झाले, कारण जेव्हा तिचा एक्सरे रिपोर्ट समोर आलाय तेव्हा त्यामधून एक धक्कादायक बाब समोर आली. रिपोर्टमध्ये संध्या यांच्या पोटात धातूची एखादी गोष्ट असल्याचं स्पष्ट झालं होतं. पुढे तपासणीमध्ये ती धातूची छोटी मोठी गोष्ट किंवा वस्तू म्हणजे चक्क कात्री असल्याचं दिसून आलं. संध्याच्या पोटात कात्री असल्याचं दिसून आल्यामुळे संध्याच्या कुटुंबाला प्रचंड धक्का बसला आणि ही कात्री कुठून आली असा प्रश्न डॉक्टरांसह सगळ्यांना पडला. तर याचा विचार केला तर एक बाब समोर आली, ती म्हणजे संध्याला 17 वर्षांपूर्वी डिलिव्हरीसाठी एका रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. तिथं तिचं ऑपरेशन झालं होतं. मात्र ऑपरेशन करताना डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे कात्री ही संध्याच्या पोटातच राहिली होती. ही माहिती कळताच संध्याच्या कुटुंबाला प्रचंड धक्का बसला. 2008 साली तिच्या डिलिव्हरी दरम्यान सिझेरियन ऑपरेशन करण्यात आलेलं आणि त्यानंतर काही महिने सर्व काही ठीक चाललेलं. मात्र काही काळानंतर तिला पोटदुखी सुरू झाली आणि त्यामुळे तिचं पोट सतत दुखत असायचं आणि याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच गेलं होतं. महिलेच्या पोटात कात्री असल्याचं समोर आल्यानंतर संध्याचं कुटुंबीय संतप्त झालं आणि तिच्या पतीनं संबंधित डॉक्टर आणि त्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणाविरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली.
या संदर्भात गाजीपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून तक्रारीत त्यांनी स्पष्टपणे नमूद केलंय की 26 फेब्रुवारी 2008 रोजी संध्या यांचं ऑपरेशन इंदिरानगरमधील शी मेडिकल केअर या खासगी रुग्णालयामध्ये झालं होतं. त्यावेळी डॉक्टर पुष्पा जयस्वाल यांनी तिचं ऑपरेशन केलेलं होतं. मात्र त्यावेळी डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे शस्त्रक्रियेदरम्यान वापरलेली कात्री ही महिलेच्या पोटातच राहिली होती आणि त्यामुळेच गेली 17 वर्ष संध्या यांनी भयंकर वेदना सहन केल्या. तर डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे संध्याच्या जीवाला सुद्धा मोठा धोका निर्माण झालेला होता. 17 वर्षांनंतर उघड झालेल्या या गंभीर चुकीमुळे डॉक्टरांवरती सर्व स्तरातून आता संताप व्यक्त केला जातोय. तर या आठवड्यात संध्या यांच्या पोटात राहिलेली कात्री बाहेर काढण्यासाठी लखनौच्या KJMU रुग्णालयामध्ये तातडीनं शस्त्रक्रिया करण्यात आली आणि 26 मार्च रोजी यशस्वी शस्त्रक्रियेद्वारे त्यांच्या पोटातून ती कात्री काढण्यात आली. ही गंभीर घटना असल्यानं संध्या यांच्या कुटुंबानं दोषी डॉक्टरांवरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावर तिचे पती म्हणतायत की ही घटना म्हणजे डॉक्टरांच्या निष्काळजीपणाचा सर्वोच्च प्रकार आहे. माझ्या पत्नीला 17 वर्ष अत्यंत वेदनादायक जीवन जगावं लागले. यास जबाबदार असलेल्या डॉक्टरांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून अशा घटना भविष्यात पुन्हा घडणार नाही. तक्रारीनंतर पोलीस प्रशासन या प्रकरणाची सखोल चौकशी करत असून दोषी डॉक्टरांवरती वैद्यकीय निष्काळजीपणाच्या गुन्ह्याखाली कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या गंभीर प्रकरणामुळे संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रावरती आता मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता या प्रकरणात दोषीवरती काय कारवाई होते याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. तर या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? त्या दोषी डॉक्टरवरती काय कारवाई झाली पाहिजे ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.